आज आयोजन केलं होतं आणि त्यामागे असलेले आमचे सन्माननीय आमदार संजय केळकर आहेत, उपमहापौर काळे आहेत, माझ्याबरोबर माझे अतिशय जवळचे स्नेही विजय गोखले होते आणि सुप्रिया विदुर होते आणि बाकी सगळे मान्यवर. प्रथम तुम्हा सर्व स्पर्धकांचं अभिनंदन करतो ज्यांना, कारण सकाळी 10 वाजल्यापासून तुम्ही जे मागे ग्रीन रूममध्ये होता आणि आता शुभ्रधवल होण्यासाठी समोर बसलेला आहात, त्यामुळे तुमचं अभिनंदन करतो. आणि आम्ही जो निकाल दिलेला आहे तो एकमताने दिलेला आहे असं म्हणण्याची पद्धत आहे म्हणून नाही म्हणत, खरोखरच एकमताने दिलेला आहे. आणि ज्यांना पारितोषिकं मिळालेली आहेत त्यांचं तर अभिनंदन, पण ज्यांनी त्यांना मिळवून दिली पारितोषिकं आणि जे चौथे पाचवे सहावे आले त्यांचं जास्त अभिनंदन. आणि फक्त एक दोन गोष्टी मी सांगू शकतो, खूप रात्र झालेली आहे, की मला नेहमी नाटकाचं असं वाटतं की नाटक ही समूह कला आहे आणि त्याच्यामध्ये नाटककार, दिग्दर्शक, अभिनेते, नेपथ्य आणि पाचवा घटक प्रेक्षक हे जर एकरूप झाले तर ते नाटक खरं खरं रुजतं किंवा फुलतं आणि त्याचा डेरेदार वृक्ष आपल्याला पाहायला मिळतो. यातला एक जरी घटक कमी पडला की नाटक सुंदरपैकी असं पडतं. बरेचसे दिग्दर्शक म्हणतात की आम्ही नाटक बसवतो, ते लोक बसवतात, आपण उभं केलं पाहिजे नाटक. दिग्दर्शकांना हे सांगणं आहे माझ्या नवीन पिढीला की दिग्दर्शकांनी नाटक उभं करावं, बसवू नये. दुसरी गोष्ट अशी की नेपथ्य आम्हाला नेहमी कमलाकर सोनटक्के सांगायचे की ज्या वस्तूचा उपयोग होत नाही ती नेपथ्यात असता कामा नये. त्याचा जर आता टेलिफोन ठेवला आहे 24 तास आणि कोणी वापरतच नसेल तर त्या नेपथ्याचा काही उपयोग नाही. आणि जेवढा आम्हाला सांगायचं की जेवढं अगदी विस्कटलेलं जरी असलं नाटक तरी ते अतिशय सुरक्षित करता आलं पाहिजे असं सांगितलं त्यांनी. दुसरी आणखी एक गोष्ट आमच्या नजरेस आली ती सांगतो. हे काय आम्ही तुम्हाला शिकवत नाही, तुम्ही हळूहळू शिकाल, पण आम्ही बिघडलेले लोक आहोत आणि तुम्ही घडताय. घडणे आणि बिघडणे, तर आम्ही त्या नाटकात बिघडलेलो असल्यामुळे आपण नेहमी एखादी वस्तू पाहतो ना त्यावेळी डावीकडून उजवीकडे पाहतो.
त्यामुळे दिग्दर्शकांनी नाटक बसवताना प्रेक्षकांच्या लेफ्ट म्हणजे ॲक्टर्स राईटला जे महत्त्वाचे प्रसंग आहेत ते ॲक्टर्स राईटला व्हायला पाहिजे. दुसरी एक गोष्ट आमच्या लक्षात आली ती अशी की बऱ्याच ह्या एकांकिकेमध्ये ॲक्टर्स डीपला जास्त दृश्य होती, ती पुढे हवी. जेव्हा एखादा आपल्याला संदेश द्यायचा असतो किंवा नाट्य रंगवायचं असतं, त्याचे सगळे नाट्याचे रंग दिसण्यासाठी ॲक्टर्स डीपला जाणं फारसं महत्त्वाचं नाही. त्यामुळे आणि काही काहींनी ते इतकं उत्तम अभिनय केला, फार सुंदर अभिनय केला. आणि अभिनयाची एक रेषा असते, कधी तो जास्त अवास्तव होईल याचं भान जर त्या नटाला नसलं तर ते जे व्यक्तिरेखा आहे, व्यक्तिरेखाला मराठीत कॅरेक्टर असं म्हणतात, तर ते जे कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर उठून दिसत नाही जर तो त्या भूमिकेशी समरस झाला नाही तर. आणि पण आम्हाला खूप आनंद झाला, म्हणजे आम्ही सगळे परीक्षक इथे बसलेलो होतो, 7 एकांकिका आम्ही पाहिल्या, अगदी जागून पाहिल्या, एकदाही आम्हाला कंटाळा आला नाही. पण कधी कधी काय होतं की आपण नाटककाराच्या शब्दापेक्षा दृश्य दाखवण्यात आपली बुद्धी जास्त खर्च करतो आणि त्यामुळे काही काही एकांकिका बघताना आम्हाला असं वाटलं आम्ही सिनेमा बघतोय की काय. कारण नाटकामध्ये संवाद, त्या संवादातला संघर्ष आणि संवाद संघर्ष मिळून उभं झालेलं नाट्य हे जर रसिकांना कळलं नाही, कारण नेपथ्य, प्रकाश योजना, संगीत या गोष्टी पूरक गोष्टी आहेत, ती लोणच्यासारखी आहे, ती अन्न नव्हे. हे जर आपण लक्षात ठेवलं तर ते ठळक न होता भाषा ही प्रभावी असली पाहिजे. कारण माझी नाटकाची व्याख्या एकदम सोपी आहे, जे रंगाकडून अंतरंगाकडे जातं त्याला नाटक म्हणतात. आणि हे जेव्हा आम्हाला ते पटलं तर ते आम्ही त्याचा निकाल लावलेला आहे. कुणाला यानंतर जर आमच्याशी बोलायचं असेल किंवा भांडायचं असेल तरी पण तुम्ही भांडू शकता, छानपैकी वाद करू शकता, पण त्यावेळी शेवटची गाडी चुकेल याचं भान पण तुम्ही ठेवलं पाहिजे. आम्ही अगदी ओपन आहोत, आम्हाला काही लपवायचं नाही. आणि त्यामुळे आम्हा तिघांच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि तुर्तास थांबतो. पुन्हा भेटूया.